कधीची लागवड आहे तुमच्या प्लॉटची?
जुलैची.
जुलै. मग हे काढून का टाकले आहेत आणि रोटर का मारताय तुम्ही?
का सगळं नासून गेलं साहेब पावसान.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये 150 गाडीची आवक झालेली आहे आणि 8 गाडी पांढऱ्या कांद्याची आहे आणि जुना कांदा आहे फक्त 5 ते 10 गाड्याची आवक सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही 5 ते 10 गाडी आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये, त्यामध्ये जवळजवळ 80 ते 90% कांदा डॅमेज आहे. ही वास्तुस्थिती आहे. आणि मी काल परत एकदा एका प्लॉटवरती व्हिजिट दिला. अक्षरशः त्या शेतकऱ्यामध्ये एक एकरीमध्ये फक्त 5 पाकिट कांदा निघतोय आणि सगळं जे काही बाकीचं उर्वरित कांदा आहे त्यावरती रोटा फिरवला जात आहे. काल ते दृश्य मी बघितलं आणि त्या शेतकऱ्याची व्यथाही जाणून घेतल्या आणि ज्या व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला त्या शेतकऱ्याचं जे काही म्हणणं आहे ते आपण जाणून घ्यायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ही परिस्थिती सध्या आहे. मी मागील वर्षाचा आढावा घेतला. मागील वर्षामध्ये नवीन कांद्याची आवक किती होती, जुन्या कांद्याची आवक किती होती, दोन्ही कांद्याचे कॅल्क्युलेट केला तर आकडा जवळजवळ 400-450 गाड्याची आवक दिसून येत आहे. म्हणजे मागच्या वर्षीची या दिवसाची जी आवक आहे ती 450 ते 400च्या वरती आवक दिसून येत आहे. त्यापैकी नवीन कांदा जवळजवळ 150 ते 200 गाड्याची नवीन कांद्याची आवक आहे. त्यापैकी जुना कांदा जो आहे 200 क्रॉस गाडीची आवक आहे. असे असून सुद्धा मार्केट मागच्या वर्षी जवळजवळ या तारखेला 3500 ते 5000 रुपयामध्ये बाजारभाव होतं, परंतु आज आवक त्याहून कमी आहे आणि त्याहून नवीन कांद्याची आवक कमी आहे, तरी बाजारभाव का वाढत नाहीये हे आपण व्हिडिओच्या शेवटच्या 2 मिनिटांमध्ये सांगणार आहे. सध्या आता आपण बाजारभाव, आजचा बाजारभाव जो आहे ते सांगूया. ठीक आहे. सोलापूर मार्केटमध्ये मागील 1 नोव्हेंबरपासून बाजारभाव स्थिर आहे. म्हणजे तुम्हाला बाजारभाव स्थिर दिसणार आहे. मागील 1 ते 14 तारखेपर्यंत बाजारभाव तुम्हाला स्थिर, आणि मी सांगितलं होतं 30 ऑक्टोबरला सांगितलं होतं की 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर बाजारभाव तुम्हाला स्थिर 1 रुपये कमी जास्त बघायला भेटणार, परंतु बाजारभाव मोठ्या प्रमाणात नाही वाढणार, हे सुद्धा आपण नोव्हेंबरच्या आधी सांगितलेलं होतं. ठीक आहे, ही स्थिती आता दिसून येत आहे. आणि आता आज बिहारचं इलेक्शन आहे आणि या इलेक्शन नंतर बाजारभावामध्ये काय फरक पडणार आहे, नंतर 15 तारखेनंतर बाजारभावामध्ये काय सुधारणार आहे. मी म्हटलं तर 15 ते 20 तारखेनंतर बाजारभावामध्ये 1-2 रुपये ती तेजी राहणार ही शक्यता आहे असं आपण सांगितलं होतं. बघूया कितपत सत्य होतंय. परंतु बाजारभाव का वाढत नाही आपण सांगणारच आहे. आता सोलापूर मार्केटचं बाजारभाव, सोलापूर मार्केटमध्ये 140ची आवक, 150ची आवक सॉरी, आणि 8 गाडी जुन्या कांद्याची आवक आहे, सॉरी पांढऱ्या कांद्याची, आणि नवीन कांद्याची आवक आहे 5 ते 10 गाड्याची आवक सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. आणि काही वक्कल रोजच्या प्रमाणे काही वक्कल काही व्यापारी वर्ग काढत आहे. 22 रुपये ते 24 रुपये, 25 रुपये, 1 2 4 5 वक्कल जात आहे. परंतु सरासरी जे काही बाजारभाव आहे ते 18 रुपयापासून ते 22 रुपयापर्यंत ते एक नंबर कांदा म्हणजे कलर असलेला कांदा, एक साईज असलेला कांदा, डॅमेज नसलेला कांदा जो आहे तो 18 रुपयापर्यंत 22 रुपयापर्यंत जात आहे. बाकीच्या मार्केटमध्ये तर याच्यापेक्षाही 1 रुपये 2 रुपये कमी असू शकतात, परंतु सोलापूर मार्केटमध्ये ही स्थिती आहे. अजून बाकी शेतकरी क्वेश्चन करतात की सर एवढं बाजारभाव नाही आहे, परंतु ज्या कांद्याला कलर असेल, साईज असेल आणि डॅमेज असेल तर त्याला 18 रुपयापासून ते 22 रुपयाच्या पर्यंत बाजारभाव सध्या सोलापूर मार्केटमध्ये भेटत ही वस्तुस्थिती आहे, हे लक्षात घ्या. आणि जो मुक्कल कांदा जो आहे 16 रुपयापासून 18 आहे. काही काही टायमाला डॅमेज कांदा जो आहे, पत्ती निघालेला कांदा मोठा साईज असेल तर 16 रुपयापर्यंत सुद्धा सोलापूर मार्केटमध्ये भेटत आहे. मुक्कल साईज जो 18 रुपयापासून ते 16 रुपयापर्यंत भेटतच आहे. गोलटा गोलटी जो आहे ते 700 रुपयापासून ते 1400 रुपयापर्यंत भेटत आहे. आणि नवीन कांद्याचा दर जो आहे सोलापूर मार्केटमध्ये ते लास्ट लास्ट 1400 रुपये भेटत आहे. का भेटत आहे? तर शेतकरी मित्रांनो, इतक्या खराब स्थितीमध्ये कांदा येतोय, एवढा डॅमेज कांदा येतोय आणि साईज जो आहे फक्त गोलटी गोलटा चिंगळी माल आहे. या व्यतिरिक्त माल चांगला माल सध्या मार्केटमध्ये येत नाहीये. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो ही वास्तुस्थिती आहे, म्हणजे बाजारभाव न वाढण्याचे कारण हेही असू शकतात, कारण की हा जो कांदा आहे ट्रान्सपोर्टला जात नाहीये, लोकल व्यापारी याला किमती पाडून मागतात, त्यामुळे त्याचे दर वाढत नाहीये. आणि जुना कांदा जो आहे डॅमेज प्रमाण जो आहे दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. कालपर्यंत 50-60% होतं तर आज 70% पर्यंत डॅमेज कांदा जात आहे. म्हणजे डॅमेज कांद्याची जी वाढ आहे ती वाढत चाललेली आहे. त्यामुळे जे काही बाजारभाव वाढायला पाहिजे होतं ज्याप्रमाणे ते बाजारभाव वाढत नाही, कारण की जुना कांदा डॅमेज मोठ्या प्रमाणात आहे. त्या डॅमेज कांद्याला जे व्यापारी वर्ग आहे ते कमी दरात मागत आहेत, त्यामुळे कमी दरामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा विकत घ्यायचा आणि जो चांगला कांदा आहे मोजके जाणार आहे, अशी स्थिती दिसून येत आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, आणि व्हाईट जो कांदा आहे 30 रुपये ते 35 रुपये काही वक्कल जात आहे. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर 25 ते 30 रुपयापर्यंत बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये भेटत आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, मी व्हिडिओ बघत असताना एक इंस्टावरती MP मधल्या व्यापारीचा, तिथल्या युट्यूबरचा, तिथल्या इंस्टा यांचा व्हिडिओ बघत होतो. त्यांचं असं म्हणणं आहे की <clears throat> जे सोलापूर महाराष्ट्रामध्ये जो काही बाजारभाव आहे ते बोगस आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, MP मध्ये जो काही बाजारभाव भेटत आहे हे एकंदरीत भारतामधला कांदा बाजारभाव पाडण्याचा प्रयत्न तिथल्या व्यापारी वर्ग, तिथल्या युट्यूबर, तिथल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून होत आहे. कारण की इतका निगेटिव्ह बातमी वारंवार देत आहे. पॉझिटिव्ह बातमी असेल तर त्याला दाबला जातोय आणि निगेटिव्ह बातमी असेल म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कांदा कमी बाजारभावात विकतोय आणि मागणी नाही आहे असं तसं, म्हणजे वेगळाच निगेटिव्ह बातमी पसरवतोय, त्यामुळे बाजारभाव पाडण्याचे ते प्रयत्न करत आहे असं निदर्शनात येत आहे. आणि तिथले जे काही बाजारभाव आहे MP मधले 14 लास्ट जातोय. आपल्या नाशिकमध्ये काही वक्कल तर 18 रुपये 20 रुपये तर जात आहे, एक दोन वक्कल तर 21 रुपये सुद्धा काही वक्कल काढला जातोय. परंतु मागील एक दिवस बाजारभाव कमी आहे, परंतु तिथला जो काही बाजारभाव आहे 14 रुपये पार अजूनही गेला नाही आहेत. कारण की वारंवार तिथल्या शेतकऱ्याचा बाजारभाव पाडण्याचा प्रयत्न, त्यामुळे इतर मार्केटवर पडणारा जो इफेक्ट आहे ते वारंवार होत आहे आणि त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सारखे वारंवार सांगत आहे. ठीक आहे, अशी गोष्ट आहे. तर आता आपण जाणून घेऊया बाजारभाव का वाढत नाहीये, बाजारभाव का वाढत नाहीये. शेतकरी मित्रांनो, सध्या तुम्ही कुठल्याही मार्केटमध्ये, भारताच्या कानाकोपऱ्यातल्या कुठल्याही मार्केटमध्ये गेला तर सध्या डॅमेज कांद्याचं प्रमाण वाढलेलं आहे. हे एक पहिला हे असेल, पर्याय असेल. आणि दुसरा पर्याय म्हणजे निर्यात. निर्यात सध्या थांबलेली आहे, निर्यात होत नाहीये आणि दुबईमध्ये सुद्धा बाजारभाव कमी असल्या कारणाने तिथे थोडाफार निर्यात मागील 4 दिवसामध्ये कमी झालेली आहे. आणि इथून पुढे निर्यात अगर वाढली तर 100% बाजारभाव वाढू शकतात. भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, समजा उद्या चालून बांगलादेशला बाजारभाव सॉरी निर्यात चालू झाला, बांगलादेशला कांदा निर्यात चालू झाला तर बाजारभाव किती वाढतील? तर शेतकरी मित्रांनो, उद्या चालू अगर बांगलादेशला निर्यात सुरू झाला, रातोरात 5 रुपयेपर्यंत बाजारभाव वाढू शकतात, ही स्थिती आहे. फक्त त्यांनी जे काही म्हटलेलं आहे तिथल्या वाणिज्य मंत्रालयाने की येत्या आठवड्यामध्ये, म्हणजे या आठवड्यामध्ये, म्हणजे उद्या परवापर्यंत अगर बाजारभाव स्टेबल नाही झाले तर नक्की ते निर्यात करणार. आणि अजूनही तेही सांगितलेलं आहे की 2 ते 3 आठवड्यामध्ये त्यांचा नवीन कांदा मार्केटमध्ये येतोय, त्यामुळे आयात करायची गरज नाहीये कांदा, असंही त्यांचं वक्तव्य आहे. परंतु जी सिच्युएशन आहे प्रमाणाच्या बाहेर गेलं तरच त्यांनी कांदा आयात करणार आहे असे हे सांगितलेलं आहे. त्यामुळे पुढे चालून बाजारभाव मोठ्या प्रमाणात फेरबदल नक्की होणार आहे. आणि समजा उद्या चालून आपल्या सरकारने प्रेशर टाकून निर्यात चालू केला आणि निर्यात झाला तर एका रातोरात बाजारभाव चांगले रात्रभर म्हणजे एका रातोरात चांगले बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपण काल एका प्लॉटवरती भेट दिलं, त्या प्लॉटमध्ये एकरी जवळजवळ 35 ते 40 रुपये खर्च करून त्या शेतकऱ्यांना फक्त 5 पाकिटे कांदा निघत आहे आणि त्याची व्यथा आपण जाणून घ्या. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. कधीची लागवड आहे तुमच्या प्लॉटची?
जुलैची.
जुलै. मग एक काढून का टाकले आहेत आणि रोटर का मारताय तुम्ही?
का सगळं नासून गेला साहेब पावसान.
पावसानं. किती खर्च केला होता तुम्ही?
त्याला 35,000 खर्च केला साहेब एक एकरीला.
आणि अंदाजे किती पाकिट निघेल?
हे जे 5 नाही ते 4.
5 ते 4. आणि सध्या बाजारभाव पण नाही आहे.
6 रुपये, 4 रुपये, 4 रुपये क्विंटल चालू आहे.
पावसामुळे जास्त नुकसान झालेलं आहे.
लय नुकसान झालं साहेब.
ठीक आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याने जुलैमध्ये लागवड केलेली होती आणि नोव्हेंबरमध्ये, मी सांगितल्याप्रमाणे नोव्हेंबरमध्ये लागवड होते, हार्वेस्टिंग होते. तो कांदा अशा अवस्थेमध्ये पडलेला आहे. ठीक आहे.